नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि मच्छी आणलेली आहे. चला तर मग बघूया काय मच्छी आणलेली आहे. तर इथे बघा मी आणलेले आहेत शिवल्या किंवा ह्याला मुळेसुद्धा म्हणतात. जरा छोटे असतात त्याला शिवल्या म्हणतात आणि हे हे मुळे आहेत आणि किंवा शिंपल्या असं म्हणतात त्याला. आणि इथे आहे सुरमई. तर सुरमईसुद्धा खूप छान आहे बघा. आणि त्याच्यामध्ये गाबोळी बघा केवढी मोठी मिळालेली आहे. तर आता मी हे दोन्ही छान स्वच्छ असे धुवून घेते. शिवल्या आणि सुरमई मी छान चार पाच वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला शिवल्या बॉईल करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी मी आता इथे एक टोप घेतलेला आहे आणि ह्या टोपामध्ये शिवल्या घालून घेते. हे बघा, आता हे मी एका टोपामध्ये घालून घेतले. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी घातलं आणि आता आपण हे बॉईल करून घ्यायचं आहे. शिवल्या बॉईल होते तोपर्यंत आपण सुरमईला छान मसाला लावून घेऊया, हळद, मीठ, मसाला. तर इथे बघा आता मी शिवल्यांचं रस्सा आहे आमच्याकडे आज, त्याच्यामुळे मी आता सुरमईचा रस्सा वगैरे करणार नाही आहे, फ्रायच करणार आहे. तर हे आहे ना शेपटीकडचं वगैरे भाग डोक्याकडचं, ते मी काढून ठेवलं, बुधवारला होईल ते रश्श्यासाठी. तर हे ठेवून देते आणि बाकी याला मॅरिनेट करून ठेवूया. आता मी मीठ टाकते आधी, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि हळद घालूया. छोटा एक चमचा हळद घातलेली आहे. आणि आता मी हे छान ह्याला चोळून घेते आधी हळद आणि मीठ. आता बघा हळद आणि मीठ लावून घेतलेले आहेत. आता ह्या एवढ्यासुद्धा मला आजसाठी नको आहेत, तर बुधवारसाठी मी ठेवणार आहे ह्यातल्यासुद्धा तुकड्या. तर त्यासाठी मी हळद आणि मीठ लावलेल्याच ठेवून देते आणि नंतर मग जेव्हा मी फ्राय करेन तेव्हा त्याला मसाला लावेन. तर आता आजपुरत्या मी इथे ठेवून देते, बाकीच्या डब्यात ठेवून फ्रीजमध्ये फ्रीजरला ठेवणार आहे. तर बघा आता मी ह्या आज मी फ्राय करणार आहे. त्याला मी कोकम आगळ लावून घेते आणि घरगुती जो मसाला असतो आपला लाल तिखट ते लावूया. आणि आता हे छान लावून घेते, याला चोळून घेऊया.
हे बघा, छान मसाला लावून घेतलेला आहे. आता हे ठेवून देते झाकून. हे बघा, आता ह्या शिवल्या बॉईल करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. शिवल्या मी आता एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि हे जे पाणी आहे ना ते सुद्धा आपल्याला कालवणामध्ये वापरायचं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हे मी अशा पद्धतीने काढून घेते. हे बघा, असं एक शिपीमध्ये पण असं ठेवून एक शिपीचं पण करू शकतो, पण मी हे काढून घेणार आहे, शिंपल्या ठेवणार नाही याच्यामध्ये. हे बघा असं. तर अशा पद्धतीने सगळे हे काढून घेते. हे बघा, मी हे काढून घेतलेले शिवल्यांचे हे गर काढून घेतलेले आहेत आणि हे जे पाणी आहे ना ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, पण ते गाळून घ्यायचं, असं वरचंच घ्यायचं. तर शिवल्यांच्या रस्स्यासाठी वाटण घेतलेलं आहे, वाटणाची तयारी केलेली आहे. तर इथे बघा खोबरं घेतलेलं आहे, कांदा आहे एक आणि लसूण आहे. आता हे मी छान भाजून घेते अशी खरपूस आणि मग ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून बारीक वाटून घेणार आहे. आता मी शिवल्यांचं रस्सा करणार आहे. तर त्यासाठी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये तीन पाकळ्या लसूण लसणाच्या घालते ठेचलेल्या. यामध्ये मी घालते आता पाव चमचा हिंग आणि एक मीडियम साईजचा कांदा घालते. आता आपण छान पोळून घेऊया. यामध्ये आता घालते अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि लाल तिखट घालते. एक साधारण दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि आता हे छान परतून घेऊया. यामध्ये मी आता वाटण घालणार आहे. तीन एक चमचे मी यामध्ये वाटण घातलेलं आहे आणि वाटण घालून छान परतून घेऊया. आता हे शिवल्यांचं पाणी आहे ना हे सुद्धा घालून घेते.
आणि याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी घालून घेते. तर आपल्याला किती हे रस्सा हवा आहे त्याप्रमाणे घालायचं. तर छान उकळी येऊ दे याला. बघा आता छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण हे शिवल्या घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेते आणि तीन चार कोकम घालून घेते. बघा आता कालवणाला छान उकळी आलेली आहे आणि मी आता हे पाच मिनटं मंद गॅसवर ठेवून गॅस बंद करणार आहे. आणि इथे मी शिवल्यांचे सगळे गर रश्श्यामध्ये घातले नाही, हे थोडेसे ठेवून दिले, कारण यशला ना सुके आवडतात माझ्या मुलाला, त्याच्यामुळे मी हे थोडेसे आता सुके घालणार आहे. तर ते पण बघा कसे करते. तर बघा मी आता गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेला कांदा घालून घेते. आणि कांदा आपण छान परतून घेऊया. आता यामध्ये घालते पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि आता मी लाल तिखट घालणार आहे. तर अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि आता याच्यामध्ये वाटण घालून घेते. दोन चमचे वाटण घातलं आणि छान परतून घेऊया. आता हे शिवल्यांचे गर आहेत ते घालून घेते.
अगदी थोडंसं एक दोन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि आता घालते कोकम आणि चवीपुरतं मीठ. आता हे मंद गॅसवर छान सात आठ मिनटं शिजवून घेते की आपली सुकी सुके हे शिवल्यांचे गर तयार आहेत. हे बघा, सुके शिवल्या ह्या तयार आहेत. सुरमई फ्राय करून घेते. गॅसवर तवा ठेवलेला आहे, छान तेल गरम झालेलं आहे. आता मी हे असं पल पलटवून घेते. तीन चार वेळा छान असे पलटून पलटून सुरमई छान फ्राय करून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर जेवण तयार आहे. तर इथे आहे तांदळाची भाकरी, भात आहे, त्यानंतर शिवल्यांचा रस्सा आहे, शिवल्या सुक्या घातलेल्या आहेत आणि सुरमई फ्राय आणि लिंबू. तर असं आहे आमचं आजचं रविवारचं जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.